नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील वाशी विभागाच्या पॅनल क्रमांक सोळा मध्ये सुमारे वीस कोटी रुपयांच्या विविध नागरी सेवा सुविधा कामांचा शुभारंभ आणि पूर्ण झालेल्या कामांचे लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. हा सोहळा कॅबिनेट मंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या कामांचा पाठपुरावा माजी नगरसेविका अंजली अजय वाळुंज आणि समाजसेवक विजय वाळुंज यांनी महानगरपालिका प्रशासनाकडे सातत्याने केला होता. त्यांच्या सदर प्रयत्नांना यश आले असून या सुविधांमुळे स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या सोहळ्याला माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, माजी नगरसेवक शशिकांत राऊत आणि प्रकाश मोरे यांच्यासह पॅनलमधील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी या विकासकामांचे स्वागत करीत माजी नगरसेविका अंजली वाळुंज आणि विजय वाळुंज यांच्या पाठपुराव्याचे कौतुक केले.
हो, आता मला समजलं की पंधरा जानेवारीला निवडणुका जाहीर झाल्या. या परिसरामध्ये विजय वालुंज, अजय वालुंज आणि अंजली वालुंज, अंजली वालुंज नगरसेविका यांनी मनपूर्वक लोकांची सेवा करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. निवडणुकाकरता काम नाही करत ते लोक, एक लोकांना आनंद देण्याकरता आणि स्वतःला आनंद घेण्याकरता काम करतात. आणि म्हणून मी सातत्यानं यांच्या चांगल्या कामासाठी यांच्या पाठीमागे उभा आहे. भविष्यकालामध्ये तो उभा राहील. समाजाचं प्रेम यांना मिळेल, आशीर्वाद मिळतील आणि त्यांचं कार्य यशस्वी होईल असा माझा विश्वास आहे. हे बघा, माझं म्हणणं की विनम्रपणा असेल ना, अहंकाराची किंवा दिखाऊपणा आणि अहंकार या माणसाला अडचणीत घालतो. विजय वालुंज, विजय जरा फोकसमध्ये असतो, अजय पाठीमागे असतो. खरं म्हणजे अजय हा त्या ठिकाणी स्पार्क देण्याचं काम करतो आणि अंजली त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करते. एकूण भाऊजय, पत्नी, वहिनी या सगळ्या वातावरणामध्ये हे कुटुंब अतिशय अखंड आहे आणि जनतेशी प्रामाणिकपणे राहिलेलं आहे. निवडणुकीच्या मैदानात नवी मुंबई जनता भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश देईल हा माझा विश्वास आहे. म्हणजे आता भारतीय जनता पक्ष आता महायुतीला, काय बोलतो मी, महायुती.
या ठिकाणी नागरिकांनी जो विश्वास आमच्या वाळुंज कुटुंबियावर दाखवलेला आहे याला म्हणजे यथोचित असा प्रतिसाद देणं हे आमच्यासाठी क्रमप्राप्त होतं. आणि आज म्हणजे मन एकदम भरून आल्यासारखे वाटते, कारण एकदम अचानक दुपारी बारा वाजता आज आम्ही आमच्या विभागातील नागरिकांना फोन केले आणि हा कार्यक्रम आम्ही तीन वाजता जो घेतला, या तीन वाजता या कार्यक्रमाला फक्त तीन तासाच्या शॉर्ट नोटीसवर इतक्या मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला आणि विभागातील जो युवा वर्ग या ठिकाणी तुम्ही बघितला असेल आणि खरं तर या ठिकाणी जी विभागातील नागरिकांनी केलेली जी नागरिक कामे आहेत किंवा ज्या तक्रारी आहेत यांना आम्ही एक उत्तम असा प्रतिसाद देणं गरजेचं होतं. गेल्या आठ ते दहा वर्ष आम्ही अनेक नागरिक कामांसाठी अंजली वाळुंजच्या माध्यमातून तसेच वाळुंज आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून या ठिकाणी पाठपुरवठा करत होतो आणि या सर्वांना सकारात्मक असा प्रतिसाद देत आमच्या नवी मुंबईचे शिल्पकार, आमचे मार्गदर्शक माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांनी या ठिकाणी या कामांसाठी पास करण्यासाठी नागरिकांची ही जी अत्यावश्यक कामे आहे यात मोठा सिंहाचा वाटा हा आमच्या दादांचा आहे. यामध्ये प्रामुख्याने म्हणजे गेले तीस तीस वर्ष जी अत्यंत जटिल अशी कामे होती, जी म्हणजे आमच्या विभागातील प्रामुख्याने ए टाईप असू दे, सेक्टर पंधरामधील बी टू टाईप असू दे किंवा सेक्टर सोळामधील बी टू टाईप असू दे, या ठिकाणी पाण्याची समस्या होती, म्हणजे पाणी पोहोचत नव्हते. त्याचप्रमाणे अनेक वेळा चेंबर्स तुंबत होते, सिवरेज लाईन चोकअप होत होत्या, पाण्याच्या लाईन, चेंबर्स लाईन तसेच मॅनहोल्स या संपूर्ण लाईन्स ज्या आहेत या पूर्ण नव्याने टाकण्यात येणार आहेत. जवळजवळ चार ते पाच कोटीची ही कामं आहेत. ही या ठिकाणी विभागातील नागरिकांसाठी एक प्रामुख्याने गरजेची वस्तू होती आणि ती या ठिकाणी आज नाईक साहेबांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करून या ठिकाणी शुभारंभ झाला. आणि या निमित्ताने आमच्या आजूबाजूच्या विभागातील सर्व नगरसेवक, माननीय माजी खासदार संजीवजी नाईक साहेब, त्याचप्रमाणे माजी महापौर सागरजी नाईक साहेब या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित होते. या ठिकाणी सर्व नागरिकांना आम्ही ज्येष्ठ नागरिक कार्ड, त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड हे मोफत या ठिकाणी वितरित केले आणि त्याचप्रमाणे आमच्या विभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी आम्ही ज्येष्ठ नागरिक महासंघ या तयार केलेला आहे. त्याचप्रमाणे वाशी विभागातील महिलांसाठी स्त्री शक्ती फाउंडेशन हे महिला मंडळ स्थापन केलेले आहे, ज्याच्या अंतर्गत या महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना वर्षभरातून किमान दोन वेळा तरी सुपर स्पेशालिटी आरोग्य सुविधा, त्याचप्रमाणे आरोग्य चेकअप जे जवळजवळ चार ते पाच हजार रुपयाचे असते हे विनामूल्य या ठिकाणी भेटणार आहे. त्याचप्रमाणे ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे अर्ध्या रात्रीला सुद्धा नागरिकांना मोफत ॲम्ब्युलन्सची सेवा उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे जे पंचावन्न वर्षाच्या वरील जे नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांना मोफत ब्लड उपलब्ध करून देणार आहेत. या अशा अनेक सुविधा या आम्ही आमच्या जनसंपर्क कार्यालयाच्या मार्फत उपलब्ध करत आहोत. आणि खरं तर या सुविधा आम्ही कोविड कालावधीपासूनच या विभागातील नागरिकांना देत आहोत. आम्ही या ठिकाणी सर्व नागरिकांना हे फॉर्म भरण्याचे आवाहन करत आहोत. आणि जसं तुम्ही आम्हाला गेली दहा वर्ष प्रेम दिलं, तुमचे आशीर्वाद दिले, असेच आशीर्वाद आपले या पुढील कालावधीत सुद्धा लाभतील अशी मी अपेक्षा व आशा व्यक्त करतो.
खरं तर खूप कमी कालावधीमध्ये आपण ह्या चौदा नागरी कामांचा आपण उद्घाटन समारंभ इथे आयोजित केला होता आणि यामध्ये भरपूर प्रमाणात अशा महिला, सिनियर सिटीजन आणि युवा वर्ग इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे खरं तर खूप मनापासून आभार मानते. आणि ज्याप्रमाणे आपण गेली दहा वर्ष वाळुंज कुटुंबियावर जे प्रेम आणि आपला आशीर्वाद ठेवला आहे आणि इथून पुढेही आपण निश्चितच आम्हा सर्वांवर असाच आशीर्वाद आणि प्रेम ठेवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
या विभागातील लोकप्रिय लोकप्रतिनिधी श्री विजय वाळुंज आणि त्यांचे कुटुंबीय अजय वाळुंज आणि अंजली वाळुंज या सगळेजण या विभागामध्ये अहोरात्र कार्यरत असतात आणि याचा अनुभव खूप जणांना मग ॲडमिशनच्या दृष्टीने असो, हॉस्पिटलसाठी असो, जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये जर काही कोणाला मदत हवी असेल तर त्यांच्याकडे नुसता अर्ध्या रात्री जरी फोन केला, ते म्हणतात त्याप्रमाणे रात्री तीनला तुम्ही फोन केला तरी अजय वाळुंज, विजय वाळुंज, हे अंजली वाळुंज हे सगळे सहकार्यासाठी आणि तत्पर असतात. हे मी स्वतःही अनुभवलेलं आहे आणि आमच्या विभागातील अनेक जणांनी अनेक जणांना याचा अनुभव आलेला आहे. तर अशा प्रकारचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना ते निवडून आली यायला हवेत, म्हणजे हेच कार्य त्यांचं पुढेही चालू राहील निश्चितच. आतापर्यंत विजय वाळुंजांनी आणि अजय वाळुंज यांनी जे दिवसाची रात्र करून आणि रात्रीचा दिवस करून एक फार मोठं कार्य इतके दिवस केलेलं आहे, ते म्हणणार नाहीत आम्हाला मत द्या, ते म्हणतील आम्हाला आशीर्वाद द्या आणि आपण खरोखर त्यांच्या पाठीमागे उभं राहणं आणि ती खऱ्या अर्थानं ती कृतज्ञता ठरेल. आणि म्हणून समाजाने देखील या इलेक्शनमध्ये विजय वाळुंज यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.
माझा अनुभव खूपच चांगला आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट, आमच्या वार्डमध्ये नसताना सुद्धा आम्हाला ते अप्रोच करतात, परत विचारतात, पर्सनली विचारतात की तुमचा काय प्रॉब्लेम आहे का, असेल तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. हंड्रेड पर्सेंट कधी कधी सगळ्या सगळे प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह होत नाहीत, पण ते प्रयत्न मनापासून करतात, नाईन्टी नाईन पर्सेंट ते सक्सेस असतात. आणि खरं तर ते आमच्या वार्डमध्ये नाहीत, पण तरीसुद्धा ते आमच्याशी विचार विनिमय करतात, संपर्क करतात. याच्यापेक्षा काय हवंय आमच्यासारख्या सिनियर सिटीजन माणसांना? अशा प्रकारचं काम करणारी खूप कमी लोकप्रतिनिधी आहेत. त्यातली त्यातील हे महत्वाची व्यक्ती आहे. अपेक्षा काय, त्यांनी असंच आता नगरपालिका कर आपलं कॉर्पोरेशन करतायत, आता त्याच्या पुढची स्टेप करावी त्यांनी पुढच्या वेळेला, हीच अपेक्षा आहे, बाकी काय आहे. आणि त्यांना आमचे आशीर्वाद आहेत, म्हणजे आता सिनियर सिटीजन असल्यामुळं म्हणू शकतो मी, आणि त्यांना शुभेच्छा आहेत पुढच्या वाटचालीसाठी.
वाळुंज फॅमिली बद्दल बोलाल तेवढं फार कमी आहे, कारण ते रात्रंदिवस चोवीस तास सेवन सेवन डेज पूर्ण कुठलंही काम असो, कधीही फोन केला तर ते अवेलेबल असतात. आणि त्यांचं हे कार्य हे आता सध्यापुरतं नाही, तर ते गेले पंधरा वीस वर्षापासून पूर्ण आमच्या विभागामध्ये पूर्ण फॅमिली, वाळुंज फॅमिली अविरत सेवा देत आहेत. त्यांच्या कामाबद्दल बोलाल तेवढं फार कमी आहे आणि म्हणजे खूपच बोलण्यापलीकडचे त्यांना शब्द नाही बोलायला की आम्ही काय बोलू नाही शकत त्यांच्याबद्दल, की प्रत्येक वेळेस कुठलंही काम असो आणि असं नाही की ते निवडणुका आल्यात म्हणून काहीतरी सभा घेणार, कामं करून दाखवणार, असं कुठलंच नाही. त्यांचं नेहमी सतत वर्षभर त्यांचे कार्यक्रम स- सतत चालू असतात आणि ते प्रत्येकाला, आणि छोटा असो मोठा असो कोणालाही सगळ्यांना रिस्पेक्ट देऊन सगळ्यांची कामं अगदी व्यवस्थित पार पाडतात. खूप अपेक्षा आहे आणि आमचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे आणि ते विजयी होणार ही आमची आ- भरपूर म्हणजे एकशे एक टक्का आमची गॅरंटी आहे. हम्म, ते होणारच विजयी.
अ, नक्कीच अ, विजय वाळुंज आत्ताच नाही, गेली वीस वर्ष हे काम करतच आहेत. या कामांची आण- आणखी गरज होती, ते आणखी नव्याने ते चांगलं करताय, अजूनही करत राहतील. अ, अंजली वाळुंज यांच्या माध्यमातूनही ते करत होते. नक्कीच आम्ही सगळे खुश आहोत त्यांच्या या कामात. विजय वाळुंज हे आम्हाला शंभर टक्के नगरसेवक म्हणून अ, दिसलेच पाहिजे आणि ते होणार आहेत ही आम्हाला खात्री आहे.
या कामांमुळे वाशी विभागातील नागरी सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा होणार असून स्थानिक रहिवाशांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.